नमस्कार मंडळी, Sanskruti या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चटकदार चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं. यासाठी मी या ठिकाणी शंभर ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपण अशा पद्धतीने खोडून घ्यायच्या आहेत, त्याचे देठ काढून घ्यायचे आहेत. याचे दोन तीन तुकडे करून आपण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. मिरच्या मिक्सरवरून बारीक करून झाल्या की आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता मी कढईमध्ये दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. लहान आचेवरती मी मीठ परतून घेत आहे. त्यातला पाण्याचा अंश निघून जाण्यासाठी आपण हे करत आहोत. पाण्याचा अंश असेल तर लोणचं टिकत नाही, म्हणून आपण ते परतून घेणार आहोत. दोन चमचे मोहरीची डाळसुद्धा मी याच्यात घातलेली आहे. मोहरीची डाळ मिक्सरवरून बारीक करून घेतली आहे. पाण्याचा अंश निघून गेला की परतताना आपल्याला हलकेपणा जाणवतो. हे मिश्रण आता आपण थंड करायला ठेवून देऊया. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतेय आणि त्याच्यात एक चमचा मेथीची पूड घालत आहे. तेल आणि मेथीची पूड थंड झाल्यावरती चार चमचे आपण मिरचीमध्ये घालून घेणार आहोत. दोन चमचे मीठ आणि मोहरीची पूड मी या ठिकाणी घालत आहे. तीन चमचे लिंबाचा रस मी इथे घालत आहे. मिरचीच्या तिखटपणावर आपण लिंबाचा रस कमी जास्त करू शकतो. या ठिकाणी मी एक चमचा हिंग घालत आहे. एक चमचा हळद घालत आहे. आता हे आपल्याला छानपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने लिंबू मिरचीचं लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतंय हे मला नक्की कळवा. हे आता आपण काचेच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालणार आहोत. मेथीची पूड असलेलं तेल आपण याच्यात घालतोय. आपलं लिंबू मिरचीचं लोणचं तयार आहे. नक्की करा. धन्यवाद.